नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये होणारा जो व्हायरल आजार आहे तो म्हणजे लंपी, तर या आजाराबाबत आज आपण माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या आजाराची आपल्या पशूंमध्ये कुठली लक्षणं असतात, या आजार होण्याची जी कारणं आहेत ती कुठली असतात, सोबतच या आजाराला आपण आपल्या पशूंपासून दूर ठेवण्यासाठी कुठले प्रतिबंधात्मक उपाय आहेत, या सर्व गोष्टींबाबत आज आपण माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की हा जो लंपी आजार आहे तो कुठल्या कारणांनी आपल्या पशूंमध्ये पसरतो. तर पशुपालक मित्रांनो, यामधील पहिले कारण म्हणजे हा संसर्गजन्य आजार असल्यामुळे हा जो आहे तो माशांच्या माध्यमातून, डासांच्या माध्यमातून किंवा चिलटा असतील किंवा गोचीड असतील तर या प्राण्यांच्या माध्यमातून आपल्या पशूंमध्ये हा आजार होऊ शकतो. तसेच जर आपल्या गोठ्यामध्ये किंवा आसपास जर कुठले बाधित पशु असतील तर त्यांच्या संपर्कामध्ये आपले निरोगी पशु जर आले तर त्या ठिकाणी सुद्धा हा जो आजार आहे तो आपल्या पशूंमध्ये पसरू शकतो. किंवा पशुपालक मित्रांनो, आपला जर चारा दूषित असेल, यामध्ये मग आपल्या पशुला जर लंपी आजार झालेला असेल त्याचा जर चारा आपल्या दुसऱ्या पशूंनी खाल्ला किंवा पाणी जरी पिले तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो हा जो आजार आहे तो आपल्या पशूंमध्ये होऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, हे झाले लंपी आजार होण्याची कारणे. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपल्या पशूंमध्ये जर लंपी हा आजार झाला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंना कुठले जे लक्षणं आहेत ते आपले पशु आपल्याला दाखवतात. तर यामध्ये पशुपालक मित्रांनो, सर्वात पहिले आणि महत्त्वाचे लक्षण म्हणजे आपल्या पशूंच्या शरीरावरती 20 ते 50 मिलीमीटरच्या ज्या गाठी आहेत त्या आपल्या पशूंच्या अंगावरती आपल्याला पाहायला मिळतात. तसेच आपल्या पशूंचे जे शरीराचे तापमान आहे ते 103 फॅरेनहाइट ते 106 फॅरेनहाइट या दरम्यान आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे चारा खाण्याचे प्रमाण कमी होते, त्यांचे पाणी पिण्याचे प्रमाण कमी होते. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले जर दूध देणारे पशु असतील तर त्यांच्यामध्ये दुधाचे उत्पादन कमी होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंच्या पायाला सूज येणे किंवा लंगडण्याच्या ज्या समस्या आहेत या समस्या आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, हे लक्षणं जर आपल्या पशूंमध्ये आपल्याला दिसत असतील तर त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंना लंपी झाला असे आपण गृहीत धरू शकतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या पशूंना या लंपी या आजारापासून वाचवण्यासाठी कुठल्या ज्या प्रतिबंधात्मक उपाययोजना आहेत त्या आपण करू शकतो. तर पशुपालक मित्रांनो, यामधील सर्वात पहिली आणि महत्त्वाची उपाययोजना म्हणजे आपण आपल्या पशूंचे जे लसीकरण आहे ते करणे हे खूप गरजेचे आहे.
त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण आपला जो परिसर आहे किंवा आपला जो गोठा आहे तर तो स्वच्छ ठेवणे हे खूप गरजेचे आहे. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या गोठ्यामध्ये असणारे जे बाह्य परजीवी आहेत यामध्ये डास असतील किंवा माशा असतील किंवा चिलट असतील, गोचिड असतील यांच्यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना आपण करणेही खूप गरजेचे आहे. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यावरती नवीन जे आपण पशु खरेदी करता तर ते या आजाराचा जो प्रादुर्भाव आहे तो कमी होईपर्यंत आपण ती खरेदी जी आहे ती टाळणे गरजेचे आहे. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले जे निरोगी पशु असतील त्यांना जर आपल्या गोठ्यामध्ये एखाद्या पशुला लंपी हा आजार झालाच तर त्यापासून त्यांना सेपरेट ठेवणे हेही खूप महत्त्वाचे आहे. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या गोठ्यावरती आपण जर कुठला एखादा बाहेरचा मनुष्य येत असेल तर त्या ठिकाणी आपण त्यांचे निर्जंतुकीकरण करणे तितकेच महत्त्वाचे आहे. त्यासोबतच आपल्या पशूंना आयव्हरमेक्टिनचे जे इंजेक्शन मार्केटमध्ये येतात त्यांचा वापर करणे खूप गरजेचे आहे. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये त्यांची जी इम्युनिटी आहे ती वाढवण्यासाठी मार्केटमध्ये जे लिव्हर टॉनिक असतील किंवा व्हिटॅमिन मिनरलचे सप्लिमेंट असतील तर त्यांचा वापर करून आपल्या पशूंची इम्युनिटी वाढवण्यासाठी आपण त्यांना ही औषधे देणेही खूप गरजेचे आहे. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंना जर लंपी हा आजार झालाच तर आपण तात्काळ आपले जे पशुवैद्यकीय अधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क करून त्यांना ती माहिती कळवणे तितकेच महत्त्वाचे आहे. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये होणारा जो लंपी हा आजार आहे, हा आजार होण्याची जी कारणे आहेत किंवा हा आजार झाल्यावर आपल्या पशूंना कुठले लक्षणं दिसतात व हा आजार टाळण्यासाठी आपण कुठल्या ज्या उपाययोजना आहेत त्या करू शकतो याबाबत संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेली आहे. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.